नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण चमचमीत झणझणीत अगदी वेगळ्या पद्धतीने चविष्ट असे शेंगोळे कसे करायचे ते बघणार आहोत. बऱ्याच वेळेला संध्याकाळच्या वेळेस काय होतं की भाजी पोळी करायचा कंटाळा येतो किंवा भाजी काय करायची ते सुचत नाही. अशा वेळेस तुम्ही असे पटकन शेंगोळे करून खाऊ शकता आणि सर्वजण आवडीने खातील, इतके चविष्ट लागतात. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी 200 ग्राम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला या परातीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे माणसं खाणारे किती आहेत त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पीठ घेऊ शकता. तर मी इथे 3 जणांच्या हिशोबाने पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. तर त्यामधलं अर्ध बेसन मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे, अर्ध आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. भरपूर असा लसूण कांडून घेतलेला आहे, तर त्यामधली 1 चमचा लसूण पेस्ट आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. बाकीची उरलेली आपण फोडणीला घालूयात. तर इथं अर्धा चमचा जिरं पावडर टाकून घ्यायचं, थोडी कोथिंबीर टाकायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि 2 चम्मच यामध्ये तेल टाकून घ्यायचं. यामध्ये तेल टाकल्यामुळं शेंगोळे मस्त नरम सॉफ्ट येतात. 1 चमचा हळद टाकायची आहे, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त आपण हाताने हे सर्व मिक्स करून घेऊयात. छान असं मिक्स झाल्यावर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. यामध्ये एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे हा गोळा छान मळला जातो. इथे बघू शकता मस्त आपला हा गोळा तयार झालेला आहे. तर अगदी जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, अशा पद्धतीचा हा गोळा तयार झालेला आहे. यावर झाकण ठेवून 5 मिनिटासाठी आपण बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. तर इथं मी मोठी कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं. इथं 1 ते 1.5 चमचा लसूण पेस्ट घेतलेली आहे, ती यामध्ये टाकून घ्यायची आणि मस्त याला भाजून घ्यायचं आहे. तर थोडं लालसर होईपर्यंत मस्त याला भाजून घ्यायचं. यामध्ये तुम्हाला कांदा टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी इथे कांदा वापरला नाही, फक्त लसूणच वापरलेला आहे. लसूण छान भाजल्यावर यामध्ये 1 चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकायचं आहे. इथं मी 1 वाटी बारीक चिरलेलं टमाटर घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकायचं आणि परतवून घ्यायचं आहे. छान असं टमाटर सॉफ्ट होईपर्यंत परतवायचं. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यावर टमाटर लवकर नरम पडतं, त्यामुळं यावर थोडं मीठ टाकायचं. तुम्हाला यामध्ये टमाटर आवडत नसेल तर तुम्ही टमाटर नाही टाकलं तरी चालू शकतं. शेंगोळे छान शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये भरपूर असं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि शेंगोळे खाताना पण रस्सा राहिला पाहिजे, त्यासाठी जास्त पाणी टाकायचं. तर मी इथे 3 ते 4 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि थोडी कोथिंबीर टाकायची.
हे पाणी आपल्याला मस्त असं उकळायला ठेवायचं आहे. तर उकळी येईपर्यंत आपण शेंगोळे बनवून घेऊयात. तर इथं मी थोडासा यामधला गोळा तोडून घेतलेला आहे. थोडं हाताला पीठ लावायचं म्हणजे हाताला चिटकत नाही. हातावर चोळून असं मस्त याची एक लांब सडक अशी दोरी करून घ्यायची आणि अशा पद्धतीने शेंगोळे बनवून घ्यायचे आहे. तुम्हाला असे बनवायचे नसतील तर वेगळ्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर बघा मी इथे अशा पद्धतीने पण बनवलेलं आहे. हे दिसायला पण खूप छान दिसतात आणि मुलं पण आवडीने खातात. अशा पद्धतीने तुम्ही थोडी वेगळी डिझाईन याची करू शकता. तर बघा हे पण मस्त असे लवकर होतात, तर जास्त वेळ पण लागत नाही. तर असे पटपट हातावर शेंगोळे तयार होतात. तर अशा पद्धतीने आपण सर्व शेंगोळे करून घेऊयात. तर बघू शकता मस्त अशी आपली एक वेगळी डिझाईन तयार झालेली आहे. तर मी इथे अशाच पद्धतीने सर्व शेंगोळे तयार करून घेतलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही मस्त दिसत आहेत. याचा आकारही खूप छान आलेला आहे. तर आता हे आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. या पाण्याला बघू शकता तुम्ही मस्त उकळी आलेली आहे आणि यामध्ये आपल्याला एक जिन्नस टाकायची आहे, ती म्हणजे आपण मगाशी बेसन ठेवलं होतं बाजूला, त्यामधलं मी 2 चम्मच बेसन घेतलेलं आहे आणि थोडं पाणी टाकून मिक्स करून घेतलं, म्हणजे पातळ करून घेतलं आणि ते यामध्ये टाकायचं. असं बेसन यामध्ये टाकल्यामुळं काय होतं की याचा रस्सा जो आहे तो घट्टपणा येतो आणि खायला पण शेंगोळे अगदी चविष्ट लागतात. त्यामुळं थोडं बेसन पातळ करून यामध्ये टाकायचं आणि हे शेंगोळे टाकून घ्यायचे आहे. तर अगदी उकळत्या पाण्यामध्ये टाकायचे म्हणजे लवकर शिजतात आणि ते एकमेकाला चिटकत नाहीत. तर तुम्ही बघू शकता इथं मी पूर्ण शेंगोळे अशी टाकून घेतलेले आहे आणि याला आपल्याला मस्त 10 ते 15 मिनिटांसाठी छान उकळून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथं 10-15 मिनटं झालेली आहे आणि छान आपले शेंगोळे तयार झालेले आहेत आणि मस्त शिजल्या गेलेले आहेत. तर बघू शकता अगदी छान दिसत आहेत. शेंगोळे शिजल्यावर ते दाबून पाहायचे आणि लवकर जर तुटल्या गेले तर बघू शकता अशा पद्धतीने जर लवकर तुटल्या गेले तर समजायचं की हे शेंगोळे आपले छान असे शिजल्या गेलेले आहेत. तर हाताला चिटकत नाहीत किंवा हाताला चिटकत असतील तर आणखी होऊ द्यायचे. तर बघा आपले हे शेंगोळे तयार झालेले आहेत. संध्याकाळच्या वेळेला भाजी काय करायचं सुचत नाही किंवा भाजी पोळी करायचा कंटाळा आला तेव्हा तुम्ही असे शेंगोळे करून खाऊ शकता. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने हे शेंगोळे तयार करून घेतलेले आहेत. तर असे शेंगोळे सर्वजण आवडीने खातील आणि थोडी वेगळी डिझाईन असल्यामुळे हे दिसायला पण खूप छान दिसतात. तर अशाच पद्धतीचे शेंगोळे तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.